रुद्धपुराच्या कशा गटारी भाग्यवंत झाल्या, प्रभुरायाच्या करकमलाने कृमिही उदरल्या. अमूर्त असुणी अवतरला तू जीवांच्या साठी, मायापुरासी घेऊन फिरशी आर्ताच्या भेटी दयाळा, आर्ताच्या भेटी. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. दंडवत प्रणाम. मागच्या भागात आपण ईश्वर वियोग श्री चक्रधर स्वामी उत्तरापंथी निघून गेल्यावर श्री नागदेव आचार्यांना ईश्वर वियोगामुळं खूप दुःख झालं आणि त्यांची अवस्था अत्यंत वाईट झाली. त्या दुःखात ते भानकिडीच्या जंगलामध्ये जाऊन पडलेले असताना महादायसा त्यांना शोधत शोधत रिद्धपुरासी आला आणि श्रीप्रभूंना विचारून त्यांनी भानखेडेला जाऊन भटोबासांना शुद्धीवर आणले, शोधून काढले, शुद्धीवर आणले आणि नंतर परमेश्वरपुरासी श्रीप्रभूंच्या सन्निधानी घेऊन आल्यात. त्यानंतर सर्व भक्तजनही तेथे आले आणि सर्व भक्तपरिवार श्रीप्रभू राऊळमाय राऊळ बापू श्री गोविंद प्रभू बाबांच्या सन्निधानी राहू लागले. यापर्यंत आपण या स्मृतीस्थळाच्या भागामध्ये श्रवण केलं.
तर ह्या भटोबासांच्या स्मृती आपण श्रवण करीत आहोत. सर्वांना माझा आदराचा प्रेमाचा दंडवत प्रणाम. तर आज आपण त्यापुढील स्मृती श्रवण करणार आहोत. दंडवत हो सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. श्री प्रभू प्रवृत्तंतरे भटोबास गंगातीरागमणी तीर नमस्करणे. श्री प्रभूंच्या सन्निधानी राहत असताना श्री प्रभू ही व्यवसंवत्सर माघवद्य चतुर्थीच्या दिवशी निजधामाला गेले. भटोबासांना व भक्तजनांना फार दुःख झाले. मग भटोबास त्याच दुःखातिशयाने गंगातीराला आले. त्यांच्यासोबत लक्ष्मींद्रबा, बाईदेवबा, महादाईसा, कोथळोबा, पोमाईसा, साधाईसा सहित आणखीही मंडळी होती. त्यांनी रावसगावापासून डोमेग्रामपर्यंत गंगेच्या दोन्ही काठावरील सगळी स्थाने नमस्करिली. मग वृद्धासंगम जोगेश्वरीवरून खडकोलीला आले. नंतर प्रवरासंगम नेऊरगावाहून छिन्नपापीपासी आले. छिन्नपापी, सिंहस्थळी, छिन्नस्थळी सह सगळ्या मुख्य स्थानांना वंदन केले. छिन्नस्थळीजवळ थोडा वेळ बसले, मग निघाले. भटोबास छिन्नस्थळीजवळ येऊन उभे राहिले आणि त्यांना स्वामींच्या पूर्वीच्या लीळा आठवल्या. तेव्हा त्यांना गोसावी सर्व शक्तियुक्त सुपूजित क्रीडा करीत असलेले दिसले. भटोबासांनी साष्टांग दंडवत घातले. दंडवत उठून पाहतात तर काहीच दिसले नाही. मग बरोबरच्यांनी विचारले, भटो, तुम्ही येथे साष्टांग दंडवत घातले, सुपारी ठेवली, अपार दुःखही केले, याचे कारण काय? भटोबास गप्पच होते. मग नाती नागाईसाने हट्ट धरून विचारले, भटो, तुम्ही सर्व स्थाने वंदन करताना स्थान पाहून फक्त हात जोडून जय केले आणि छिन्नस्थळीजवळ येऊन तुम्ही साष्टांग दंडवत घातले, सुपारीचा विडा ठेवला, मग पुन्हा दंडवत घातले, तर तुम्ही काही पाहिले का?
तुम्हाला काही आठवले का ते सांगा. परंतु भटोबास उगेच राहिले. मग नागाईसांनी पुन्हा तसेच विचारले. यावर भटोबास म्हणाले, मी अनुभवलेली लीळा मला माझ्या मुखाने सांगता येत नाही. नागाईसाने फारच हट्ट धरला. मग भटोबासांनी गोसावी यांची सुपूजित सगळी लीळा सांगितली आणि त्यांना पुन्हा दुःख झाले. नागाईसाला सुद्धा फार दुःख झाले. मग भटोबास म्हणाले, नागाई, ही अनुभव आभासदर्शन लीळा कोणाला सांगू नको. मग नागाईसांनी दंडवत घातले आणि त्यांनी ती लीळा शेवटपर्यंत आठवीत देह ठेवले. मग भट डोमेग्रामला आले. याला आभासदर्शन असे म्हणतात. काही आचार्य श्री पूजनीय महंत दिगंबर नागराजबाबा यांनी यावर मनोवेधक काव्य केले आहे. भटोबास नागाईसाला सांगतात, गोदावरीच्या सुरम्य काठी, गोदावरीच्या पवित्र काठी भक्तासह बसले प्रभू श्री भक्तासह बसले, मला श्री चक्रधर दिसले, मला श्री चक्रधर दिसले. ध्रुपद बहिर्वास कटी शिरी टोपरे अंगरखा त्याले, प्रभुश्री अंगरखा त्याले, पुष्पमोगरा हाती हात सरे गळदंडा सजिले, प्रभुश्री गळदंडा सजिले. भिवू नको गा आगा वानरा अभयवचन वदले, प्रभुश्री अभयवचन वदले. सांगू नको नागाई कुणाला नागदेवे विहिले, नागदेवे विहिले. सर्वसाक्षी सर्वज्ञ प्रभुला वाकपुष्पे पूजिले, वाकपुष्पे पूजिले. दंडवत. त्यानंतरची स्मृती आहे बाईदेवबा प्रसाद ग्रहणी अति दुःख निराकरणी. मग भटोबा सगळ्या शिष्यांसोबत डोमेग्रामला आले. वाड्याच्या मुख्य दरवाजाजवळ दंडवत घातले. तसेच पूर्वाभिमुख मठात आले तर तेथे भीतभिंगाच्या चिऱ्यावर दोन्ही भिंतीच्या मधील फटीत गोसाव्यांनी पूर्वी टाकलेली पानाची पीक पाहिली आणि त्यांना अतिशय दुःख झाले. तेथे मुख लावून पिकेचा प्रसाद घेतला. तेव्हा बाई देवबास तेथे आले. हे भटोबासांपाशी केव्हा अनुसरले होते हे माहीत नाही.
भटोबासांनी त्यांना ही पीक गोसावी यांची आहे, प्रसाद घ्या असे सांगितले. ते पाहून बाई देवबासांनी जमिनीवर लोळण घेतली. जिभेने पिकेचा प्रसाद घेतला. सगळे तोंड सो सोलले. भटोबासांनी त्यांना मना केले, त्यांचे सांत्वन केले. ते पाहून सगळ्यांना फार दुःख झाले. भटोबास म्हणाले, बाई देया, इतके दुःख नको करूस, अतिदुःखाने अंतःकरण विदीर्ण होईल. असे म्हणून हाताला धरून उठवले. मग दोन्ही राजमठ, उंचमठ व प्रसन्न मठ हे तिन्ही मठ वंदन केले. राजमठी सप्तरात्र घालणे. मग भटोबास सगळ्यांसोबत छिन्नस्थळी जवळ विजन एकांतात स्मरण करीत, बादाठाण देगावला भिक्षा करीत, सायंकाळी राजमठात निद्रा करीत भटोबास तेथे सात दिवस राहिले. दंडवत प्रणाम. तर आपण या भागात स्मृतिस्थळामधील आज जी स्मृती ऐकली ती स्मृती म्हणजे छिन्नस्थळीची लीळा, भटोबासांना झालेले आभास दर्शन, भक्तांसह गंगातीर वंदन केले. आज आपण या स्मृतीमध्ये श्री प्रभू बाबा निजधामाला निघून गेल्यानंतर भटोबास आणि भक्तजन गंगातीर वंदन करण्यासाठी निघाले असताना छिन्नस्थळीला आलेले आणि तेथे त्यांना सर्वज्ञांचे आभास दर्शन झाले. ही स्मृती आज आपण श्रवण केली. भटोबास श्री प्रभू गोसावी यांचे उत्तरपंथी गमन आणि श्री प्रभू बाबांचे निजधामाला जाणे या दोन्ही गोष्टी ज्या घडल्या त्या अत्यंत दुःखद होत्या. त्यानंतर भटोबास राजमठाला डोमेग्रामला सात दिवस राहिले. तर या स्मृतीमध्ये आप आपण एवढं श्रवण केलं. ही स्मृती सतत आपण आठवली पाहिजे. आणि या सोबत पाचव्या अवताराचं स्मरण आपल्याला नित्य होत राहो, स्थानवंदन घडो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. सर्व आनंदी रहा, नामस्मरण करीत रहा. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पुढच्या भागात आपण आणखी स्मृती श्रवण करूयात. जय श्री कृष्णा, जय श्री चक्रधर, जय महानुभाव. दंडवत दंडवत प्रणाम.